छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला आज सकाळी साडेसात वाजता सुरुवात झाली होती. शहरातील सर्व मतदान केंद्रांवर शांततेत मतदान सुरू झाले होते. मतदारांमध्ये सकाळपासूनच उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मतदान प्रक्रिया पार पडली. नागरिकांनी निर्भयपणे व शांततेत मतदान करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले होते.
नमस्कार. अगदी पहाटे साडेसात वाजल्यापासून छत्रपती संभाजीनगरच्या एकोणतीस प्रभागामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. जवळपास अनेक मतदान केंद्रावर तगडा पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. अगदी पहाटे सात वाजल्यापासून मतदारांनी मतदान केंद्रावर जाण्यास सुरुवात केलेली आहे. एमसीएन ची टीम प्रत्येक मतदान केंद्रावर जाऊन वेळोवेळी अपडेट घेते, सगळ्या उमेदवारांशी संवाद सुद्धा साधते. शांततेत अगदी पहाटे साडेसात वाजता मशीन सील झाल्यानंतर मतदानाला सुरुवात झालेली आहे. त्याच्या अगोदर मॉक पोल घेऊन मशीनची सविस्तर तपासणी करण्यात आली होती. सर्वत्र शांतता आहे. अगदी पहाटे सात वाजल्यापासून मतदान केंद्रावर गर्दी गजबजलेली आहे आणि सगळीकडे तुर्तास तरी सर्वत्र मतदान प्रक्रिया शांततेत सुरू आहे. वेळोवेळी अपडेट घेत राहूयात. पुन्हा येऊयात. मी अनवर अलमनूर जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.